ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
खिद्रापूर येथे चौथा श्रावण सोमवार निमित्त फळे व खिचडीचं वाटप राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या वतीनं आयोजन. खिद्रापूर तालुका शिरोळ येथे चौथा श्रावण सोमवार निमित्त श्री कोपेश्वर दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटाकडून भाविकांना केळी, चिप्स, शाबू खिचडी या उपवास साहित्याचं वाटप थाटामाटात करण्यात आलं.
श्री कोपेश्वर मंदिराच्या समोरच्या प्रांगणात भव्य असे मंडप घालून भाविकांसाठी उपवासाचे साहित्य वाटप करण्यात आलं. सकाळी 9 वाजल्यापासून मोठ्या संख्येने भाविक श्री कोपेश्वर यांचे दर्शन घेण्यासाठी येत होते. यावेळी भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी हे नियोजन करण्यात आलं होतं, असं मत शिरोळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गट शिरोळ तालुका अध्यक्ष विक्रमसिंह जगदाळे सरकार यांनी व्यक्त केले. या उपवासाचे साहित्य वाटपासाठी विशाल जाधव, दत्तात्रय कदम, अमित कदम, किरण कोळी, मौला पटेल, दिनेश कांबळे, राकेश खिरुगडे, दीपक जगदाळे, तात्यासाहेब शिरटी, अरुण पाटील, राजू वाणी, सदा कुंभार, तानाजी पाटील, उत्तम पाटील आदी पक्षातील कार्यकर्त्यांनी हजेरी लावली. महानकार्य न्यूजसाठी मेहताब चंदुरे, राजापूर.